आम्ही म्हातारी माझी इथं लाईट नाही, पाच दिवस झालं. शिंदे साहेब कोणता शिंदे साहेब ते आमची महा ओळख नाही. काय हो, पाच दिवस झालं लाईटच नाही, तर राखेल नाही, भेटतच नाही, तर कुठून आणणार आम्ही? इथं बत्ती अंधारा जेवतोय आम्ही. ओ बिल बारा तेराशे रुपये भरायचे आहेत निष्कारण, लाईटच नाही इथं तर आम्ही काय ना बिल भरणार आणि कुठून भरणार?
बरोबर आहे.
तीन तीन महिन्यांना बिल येते आम्हाला.
हां.
आईनेला आहे ना आहे पैसे गरिबांकडे, कुठून भरणार?
बरोबर. आणि लाईट पाच पाच येत नसते.
काम करा साहेब, इथं मोबाईल बंद झालं.
हां.
आज आंबा एक कोसाव आहे, तिथं मोबाईल लावायला जातात पोरा लेकरांची गैरसोय. मोबाईल येत नाही, उद्या कमी सरत आम्हाला त्यांना हे मोबाईल चालत नाही इथं. हे वायरमॅन काय झोपलत का साहेब, झोपलत काय?
लाईटच नाही.
हे तातडीने लगे लगे लाईट सोडले. पाय पडून त्यांच्या एकदा सांगतो मी, पाच सहा सहा दिवस आठ आठही दिवस जाते तरी इकडं कोणी लक्ष टाकीत नाही. काय करणार आम्ही?
नाही बेकार.
आया बहिण्यात सर्व आयात, ते काय करणार? अंगठे बाजूरात त्यावी
आमच्याकडे आज सहा दिवस झाले लाईटीचा तपास नाही.
ओके.
पूर्वी पण आम्ही स्वतः वायरमॅनला दाखवून पोल कुडकुडं झोकलेले, कुठं ताण तुटलेले, कुठं लाईन कासऱ्याने बांधलेली, सगळे फोटो काढून आम्ही त्याचं हे दिलेलं आहे त्यांच्याकडं. त्यांनी पुढं पाठवलं की नाही हे माहीत नाही आम्हाला. आणि आमच्या सरपंचांनी पण खेमा सोनू गबाले त्यांनी सुद्धा मग दहा वेळा प्रस्ताव पाठवलेले पूर्ण वाड्या वस्त्यांचा, कुठं जीर्ण झालेले पोल, कुठं जीर्ण झालेले ताण, पूर्ण खांबळे बिंबळे सगळे झोकलेले आहेत आमचे ग्रामपंचायतून पाठवलेले, तरी पण त्याचं काय प्रोसिजर त्यांनी अजून केलेले नाही आहे.
हां हां हां. हां.
ग्रामपंचायतीला काही पत्रव्यवहार त्यांनी केलेला नाही बुवा काय त्याच्यावर होईल किंवा ठोस निर्णय असा काहीच नाही अजून.
ओके.
तर त्याचा ठोस निर्णय काय तरी लाईटीचा घ्यावा. याच्या मागचे पण लोक आमचे असे अंधारातच मेलेत आणि आम्हाला पण अंधारातच म मारायला लागलेले आहेत. कोणी इकडे प्रशासन काही लक्ष देत नाही आमच्याकडे. त्यांना पूर्ण मी पूर्ण डवळेवाडीपर्यंत पूर्ण आपली ही लाईन बांगलेवाडीची दाखवली होती, पूर्ण दाखवलेली, पूर्ण पोल कुठं झोकलेले सगळे फोटो काढून दिलेले आहेत त्यांनी.
ओके. ओके.
मी चर्चा केलेली आहे त्यांच्याबरोबर, तरी पण त्यांनी काय त्याचं काही हेच केलेलं नाही. तर आम्ही आता असं ठरवलंय, एक एकदा आम्ही मेन साहेबाकडे जाणार आहे तिन्ही वाड्या मिळून, काहीतरी मोर्चा काढावाच लागणार आहे त्यांच्यावर, त्याशिवाय ते काही लक्ष देणार नाही.
आणि या दिवसात
बिलं मात्र महिन्याच्या महिन्याला बिलं मात्र अगदी तारखेला येतात आणि ती पण अगदी रेटून बिलं,
ती पोचती वस्ती नाही.
हजाराच्या पुढं बिल, लाईटीचा तपास नाही.
बापरे!
आम्ही बिले आम्ही बिले ना आता पुढच्या महिन्यामध्ये बिले आम्ही भरणार नाहीत. आम्ही ठोस निर्णय घेणार आहे.
ओके.
येतात आपलं रिडिंग घेऊन जातात, त्याच्यावरच जुन्या रिडिंगवरच बिलं तिकडे तयार करतात, देतात पाठवून.
हां.
आम्ही मात्र भरत राहायचे फक्त.
हां, हां.
लाईट आहे त्याच्यामुळं मोबाईल सुद्धा आमचे चार्जिंग नाही आहे.
ओके.
समजा एखादं काय आजारी झालं, काय झालं तर कुठं समजा एखाद्या गाडीवाल्याला फोन करायचा ठरला, कसं करणार आम्ही? आम्ही एकतरी असं डोंगरावर वा वाड्या वस्त्यांना राहणारी माणसं आहेत. नाही दुरावस्था रस्त्यांची, दुरावस्था लाईटीची, कसं काय कळवणार आम्ही? कुठं येणार? कसं काय माणूस एखादा आजारला तर कसं काय जाणार ना ते?
बरोबर.
एखाद्याला फोन समजा आमची अशी बाहेर गँग आहे, कुठं समजा एखाद्याला काय झालं काय तर कसं कळणार आम्हाला? हा अवघड विषय आहे ना.
मला डांबरीकरण नाही, अर्धा झालाय डांबरीकरण नाही म्हणा.
लाईटीवर सगळं अवलंबून आहे का नाही आता? मोबाईल सुद्धा चार्जिंग करायला दुसऱ्या तालुक्यात जावं लागतं. आंबेगाव म्हणून वरती आमच्या काहीतरी एक दीड दोन एक किलोमीटर वरती गाव आहे, तिथं जावं लागतं.
आंबे
बापरे!
तिथून कसा बसा मोबाईल चार्जिंग करून आणायचा, तो काय एक दोन तीन फोन झाले की झाला बंद.
अरे बापरे!
त्याच्यामुळे मग वायरमॅनला सुद्धा फोन करायला कसं करणार आम्ही ना?
बरोबर.
कधीतरी फोन करायचा, त्यांनी हो हो म्हणायचं, येतो येतो, मग येतात की नाही त्यांचं त्यांना माहिती.
तपास अवघड आहे.
आता डीपी आहेत आमच्या वरती डोंगरावरती, काय त्या डीपींची दुरावस्था आहे, काय लाईनीची दुरावस्था आहे आमच्या, याच्याकडे काहीतरी थोडंफार लक्ष दिलं पाहिजे ना त्यांनी. मात्र इलेक्शन आलं ना की मग मात्र सगळे जमून येणार, सगळे कार्यकर्ते येणार, ते आम्ही आमकं करू ते तमकं करू, आणि होत तर काहीच नाही.
हातापाया पाड
असं का होतंय?
अरे बापरे!
लाईट नाही आज पाच दिवस झालं, पाच दिवस झालं लाईट नाही. अंधारामध्ये आम्ही करून खातोय. काय पाच दिवस झालं पाणी मारणाचा.
काय ना काय नाही.
समोर बघा.
आ आम्ही किती दिवस झालं काय ग वायरमॅनची वाट बघतोय.
हां, बरोबर.
आजच वायरमॅन येईल, आमचं खांबळं पडायला झालं तर आमचं काय ग न- न- वायरी तुटल्या, हे झाला, मोबाईल चार्जिंग करा. आम्ही जुन्नर तालुक्यामध्ये जातोय. आमची मुला लेकरा काय ग मुलकामध्ये आम्हाला इथं आजार बाजार आला तर इथं काय ग गाडीची सोय नाही. अरे गोंगडीच्या मोठं मडा नेते आता, गोंगडीच्या मोठ्यात गाडीची सोय नाही तर गोंगडीची मोठ बांधायची आणि काय ग दवाखान्यात त्या बी कुठं न्यायचा जुन्नरला नाही तर आडीवर याला. इथं गावामध्ये दवाखान्याची सोय नाही. हं गोंगडीच्या मोठ्यामध्ये वडील आहे, गोंगडीच्या मोठ्यामध्ये काय ग बांधून मेलं. आम्ही अंधारामध्ये मरायची बारी आली.
वायरमॅन कोणी अं, काय ग त्याची दक्षता घेत नाही. तिथं बैल चिटाकला होता, एवढी तक्रार दिली का बैल चिटाकला, तिथं माणसा चिटाकली, ते प्रत्यक्ष येऊन त्यांनी बघितला का हे ह्यो खांबळा पडलाय, ह्यो खांबळा पडलाय, ते अं, कासऱ्यानी बांधलं. मग अं, ह्या प्रत्यक्ष त्यांनी येऊन बघितला, त्याचा का नाही त्यांनी काय हे केला? त्यांनी पुढे पाठवलं का? पाठवलं का ना पाठवलं? पाठवलं जर असतं तर मी तर आडियात अशी बोलते, पाठवलं जर असतं तर इतकी ही परिस्थिती आम्हाला आली नसती. काय ह्या पावसामध्ये आली नसती. प्रत्येक वाड्याली आज तीन वाड्या, कुंभेवाडी, डवळेवाडी, बांगलेवाडी, त्यांनी जर असा प्रस्ताव जर घेतला असता तर ही वेळ आमो आली नसती ह्या पडत्या पाण्यामध्ये. काय ह्या डोंगरा कांगरामध्ये एखाद्या अंधारामध्ये एखाद्याला सापाना खाला, एखाद्याला मियाला गेला, जुलाब झालं, उलट्या झाल्या, ह्या अंधारामध्ये कोण याचा विचार करणार? हं, कोण विचार करणार यांचा? आमची मुलकामध्ये पोरा, आम्हाला नाही फोन चार्जिंग, आम्हाला नाही लाईट, नाही काही. हम्म नाही ग काय रे, वाड्या वस्त्या काय ग इतकाल्या गाळामधून काय ग आम्ही येतो इतकाल्या गाळामध्ये, हे तर ते बघून गेलं तर लोकांचा दारामध्ये पाणी, त्या पाण्याचं जाऊ दे, ते पाणी होईल त्या होईल, त्या पाण्याचं नाही काही, पण निदान रस्ता तरी, निदान लाईट तरी. हं? अरे आता झाले सोय केले सरकारांना, आणि तीन तीन महिना बिल, तीन तीन महिना बिल, ह्या बिल देतात कुड कुठं आम्हाला तीन महिन्याशिवाय बिल भेटला नाही. आणि बिल जर भेटाय गेला तर अजून अं, दीड हजार दोन हजार रुपये बिल.
दीड हजार.
कोणी काय ग ह्यो रिडिंग वाला येत नाही, कोणी वायरमॅन येत नाही. वायरमॅनचं तर नाव ऐकू नये, फक्त कदम असा डोळ्यांना बघितलेले, कधी आलेला नाही. काही वाडीची वायरी जळाल्यात, काही लोक जळून मेली का जगली, याचा कोणा त्यांना अं, हेच घेतला नाही वायरमॅनना. डीपीची अवस्था काय, ती डीपी काय, ते वायरी काय.
नवीन डीपी आणली पाहिजे.
हम्म बारकी बारकी पोरा जात्या शाळेतली पोरा अभ्यास करायला संध्याकाळची गोड्या तेलाची बत्ती लाईत आता. आणि गोड्या तेल किती क- कसा किलो झाला? दीडशे रुपये किलो. एका रातीला एक किलो तेल लागत आहे. हे सरकार आम्हाला देणार आहे का भरून एक किलो तेल एका रातीला? हा, याचा विचार आहे का नाही आहे?